नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
उदगीर येथील तळवेस परिसरातील नवनिर्मित विश्वशांती बुद्ध विहाराचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज लोकार्पण झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्यपाल सी.पी. राधाकृष्णन, विशेष अतिथी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले. कार्यक्रमास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, सर्वश्री आमदार विक्रम काळे, रमेश कराड, अभिमन्यू पवार, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांची उपस्थिती होती. सुरुवातीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोनशिलेचे अनावरण, फीत कापून विहाराचे लोकार्पण करण्यात आले. ह्या ठिकाणी हजारोच्या संख्येने जमाव उपस्थित होता. खूप मोठ्या उत्साहात ह्या ठिकाणी हा सोहळा पार पडला. आपण ही गौतम बुद्धाची विशाल अशी मूर्ती पाहू शकता. खूप सुंदर अशी ही मूर्ती आहे. ह्या ठिकाणी त्याचं अनावरण झालेलं आहे. ह्या ठिकाणी आपण पाहू शकता, राष्ट्रपतींच्या हस्ते ही मूर्तीचं अनावरण झालेलं आहे. ह्या ठिकाणी सर्व सर्व.